तर विद्यार्थी मित्रांनो मैत्रिणींनो, कंबाईन पूर्वपरीक्षा आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आणखी एक महत्वाची कर्व म्हणजे the Laffer curve, Laffer वक्ररेषा. बघा, ऑर्थर लाफर हा ऑर्थर बेट्स लाफर हा एक अमेरिकन इकॉनॉमिस्ट होता आणि यांनी यांनी कर महसूल आणि कराचा दर यांच्यातला संबंध दर्शवणारी एक लाफर कर्व इथं मांडलेली आहे. ओके, तर आता यांनी काय सांगितलं, यांनी असं म्हटलं होतं की बाबा गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटनी जर कराचा दर हा झिरो टक्के ठेवला तर गव्हर्नमेंटच्या खात्यामध्ये किंवा गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटच्या तिजोरीमध्ये zero zero billion dollar zero billion dollar एवढाच कर गोळा होणार आहे, म्हणजे काहीच कर गोळा होणार नाही. आणि समजा गव्हर्नमेंटनी कराचा दर जर शंभर टक्के ठेवला तर शंभर टक्के ठेवला तर कोणीच मूर्ख असेल की तो गव्हर्नमेंटला आपली सगळी कमाई गव्हर्नमेंटला देऊन देईल, बिलकुलच देऊन देणार नाहीये किंवा लोक कामच करणार नाहीत. सो त्याच्यामुळे शंभर टक्के जरी कराचा दर ठेवला तरी गव्हर्नमेंटच्या खात्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये zero zero billion dollar zero billion dollar किंवा झिरो रुपये टॅक्स काय होईल तिथं, म्हणजे त्यांच्याकडे गोळा होईल. तर यांचं काय म्हणणं होतं की बाबा जेवढा तुम्ही टॅक्सचा दर कमी ठेवाल तेवढा तुमच्या तिजोरीमध्ये टॅक्स रेव्हेन्यू जास्त येईल, कर महसूल जास्त जमा होईल. तर आता समजा समजा यांनी म्हटलं की समजा गव्हर्नमेंटने असं म्हटलं की बा साठ टक्के कराचा दर आहे, किती, साठ टक्के कराचा दर. मग साठ टक्के म्हणजे तुमच्या उत्पन्नातला साठ टक्के भाग जर गव्हर्नमेंटला द्या द्यावा लागत असेल तर लोक काय करतील, कर चुकवेगिरी करतील, राईट, कर बुडवतील आणि उत्पन्न जास्त दाखवणारच नाहीत, एकदम कमी उत्पन्न दाखवतील आणि थोडाफार टॅक्स भरतील. समजा आपण असं लक्षात ठेवू की बाबा इथं इथं समजा गव्हर्नमेंटला फक्त एक हजार कोटी रुपयेच कर गोळा होतोय साठ टक्के कराचा दर ठेवला तर. आता यांनी काय सांगितलं, एक रेव्हेन्यू मॅक्झिमम पॉईंट दिला आणि यांनी म्हटलं की कराचा दर तुम्ही काय करा, एकदम कमी ठिकाणी अशा ठिकाणी ठेवा. समजा समजा कराचा दर शासनाने समजा दहा टक्के ठेवला दहा टक्के ठेवला तर लोक काय करतील, लोक म्हणतील की चला बाबा आता दहा टक्केच कर आहे तर आपण काय करू शकतो, भरू शकतो. म्हणजे लोक जास्त लोक कर चुकवेगिरी करणार आहेत आणि जास्तीत जास्त लोक कर भरायला समोर येतील. सो त्याच्यामुळं कर भरणाऱ्यांची जी संख्या आहे ती जास्त वाढेल आणि कर भरणाऱ्यांची संख्या जास्त वाढल्यामुळं गव्हर्नमेंटच्या तिजोरीमध्ये गव्हर्नमेंटच्या तिजोरीमध्ये जास्तीत जास्त टॅक्स रेव्हेन्यू जमा होईल. बघा, साठ टक्क्यावर एक हजार कोटी रुपये जमा होत होता तर इथं समजा साधारणतः पाच हजार कोटी जमा होऊ शकतो, कारण टॅक्स देणाऱ्यांची संख्या इथं वाढलेली आहे. तर यांचं तेच म्हणणं होतं की टॅक्सचा दर जर तुम्ही कमी ठेवला, एका रेव्हेन्यू मॅक्झिमम मॅक्झिमायझिंग पॉईंटवर ठेवला तर तुमच्या तिजोरीमध्ये जो कर महसूल आहे तो जास्तीत जास्त गोळा होईल. तर हीच कर महसूल आणि कराचा दर याचा संबंध दर्शवणारी ही लाफर कर्व होती. तर ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी सगळ्यांसाठी एक खुशखबर आहे की जे लोक दोन हजार सव्वीसच्या टार्गेट ठेवून ग्रुप बी आणि ग्रुप सीचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी आपण इंटिग्रेटेड